नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो दहिसर गावठाण इथे असलेलं श्री क्षेत्र कोल्हापूर आणि तिथे असलेलं काळभैरवाचं मंदिर, जिथे गंगामाता आहे, काली माता आहे आणि खूप कडक असं देवस्थान आहे, याची संपूर्ण माहिती मी देतो आहे. आज माझ्या बाजूला उभे असलेले जितेंद्र नाईक साहेब आहेत, त्याच्यानंतर रामभाऊ आहेत, त्याच्यानंतर आमचे रामदास नाईक बुवा आहेत. ते बघा बहुतेक माझ्या ब्लॉगमध्ये असतात ते. आज त्यांचीच रिक्षा घेऊन आलो आहे आणि त्यांचे खूप आभार मानतो, कारण कुठल्या शब्दाला ते नाही बोल बोलत नाहीत. कुठलीही गोष्ट असली तरी ते माझ्यावर तयार होतात जायला. तर आज अशा ठिकाणी आलेलो आहे की जे जबरदस्त असं काळभैरवाचं देवस्थान आहे. बऱ्याच लोकांचे कमेंट्स आलेले की मुंबईमध्ये काही कडक देवस्थान असतील तर दाखवा, कारण सर्वांनाच तळ कोकणात जायला जमत नाही. आज जितेंद्र नाईक साहेबांचे आभार मानेन की ही जागा त्यांनी मला एक्सप्लोअर करायला बोलवलं आहे आणि ते स्वतःही जातीने हजर आहेत. खूप मेहनत घेतली आणि बरीच जणं जमवून आज संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. होय महाराजा.
होय महाराजा.
तर मित्रांनो, हे नागचाफा आणि त्याच्यामध्ये जे दिसतंय राऊंड ती पिंडी आहे आणि वर आहे तो नाग आहे. अशी स्पेशल झाडं दाखवतो आहे कारण ही दुर्मिळ आहेत झाडं आहे बघा, नागचाफा. तर मित्रांनो हे बघा, जी क्षेत्र कोल्हापूरचं जे स्थान आहे म्हणजे शंकराचं स्थान आणि त्याच्या बाजूला असलेला संपूर्ण जो राऊंड आहे म्हणजे पिंडीच्या आकारातच ही ॲटोमॅटिक झाडं आलेली आहेत, म्हणजे कोणी लावलेली नाहीत. दहिसर गावठणमध्ये असलेलं एक प्रसिद्ध असं स्थान आहे आणि खूप जुनं आहे आणि असलेलं हे मुंबईतलं स्थान तुम्ही येऊन इथे बघावं. त्यानंतर ही जी राईट हँड साईडला बिल्डिंग दिसते आहे त्याचा एक इतिहास आहे, तोही नंतर सांगतो मी. पण इथे वडाचं आणि पिंपळाचं झाड आहे, तिथे स्थान आहे. त्याशिवाय पुढे जे लिहिलेलं आहे क्षेत्र कोल्हापूर तिथे देवस्थान आहे. त्याच्या लेफ्ट हँड साईडला त्यांची विश्रांतीची जागा आहे, तपश्चर्याची जागा आहे आणि हा जो संपूर्ण प्रदक्षिणेचा भाग त्यांनी बनवलेला आहे तर खूप अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. याची कथासुद्धा आपण इथले जे मानकरी आहेत किंवा इथले जे सेवेकरी आहेत ज्यांनी आतापर्यंत जवळजवळ तीस पस्तीस वर्ष सांभाळलं अशा व्यक्तीकडनं आपण संपूर्ण जाणून घेऊया इथला इतिहास. आणि ह्या साईडला जर आलात, दहिसर मुंबईला आलात तर तुम्ही ह्या साईडला नक्की या. अतिशय जागृत असलेलं देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे, आलात तर नक्की या. तर मित्रांनो ही जी नदी आहे ती उत्तर दिशेकडे वाहणारी नदी आहे आणि ही बघा सरळ गेली आणि राईट हँड साईडला आहे ते काळभैरवाचं देवस्थान आहे. आणि अशी आख्यायिका आहे आणि ज्या आपले जे जुने लोक आहेत त्यांना हे महत्त्व माहिती आहे की अशा उत्तरेकडे वाहणाऱ्या दिशेकडे जर राईट हँड साईडला जर काळभैरवाचं देवस्थान असेल तर अत्यंत जागृत मानलं जातं. त्यामुळे इतकी भीड असते इथे, कारण तुमचे जे काही नवस असतील किंवा काही आडपिढा काही असेल तर तुम्ही इथे येऊन त्या देवाला नवस बोलू शकता आणि नवसाला पावणारं असं कडक देवस्थान. आणि मुंबईतलं माझ्या बघण्यातलं आज फर्स्ट असं देवस्थान मला आढळलं की ते जबरदस्त आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोचवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हे आहे गुरुचं स्थान आणि इथे जर तुम्ही बघत असाल तर वड आणि पिंपळ म्हणजे एकाच झाडामध्ये वड आणि पिंपळ आलेलं आहे. असं तुम्हाला क्वचित कुठेतरी दिसेल किंवा दिसणारही नाही असं हे स्थान आहे श्री कोल्हापूरचं. जर आलात तर इथे नक्की दर्शनाला या. तर मित्रांनो हे बघा, ही काळभैरवाची जी पिंडी आहे अशी क्वचितच तुम्हाला दिसेल, कारण त्याचा शेप असा वेगळा आहे आणि बाजूलासुद्धा जी देवीची मूर्ती आहे पाषाणात आहे, त्याची माहिती घेऊया आपण. त्याशिवाय हा बघा जो दिवा आहे तो सुद्धा पाषाणातच आहे आणि असलेली जी मूर्ती आहे काळभैरवाची तिची संपूर्ण इतिहास, संपूर्ण माहिती तुम तुमच्यापर्यंत देतो आहे. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बघा किती सुंदर आणि वेगळ्या आकाराची मूर्ती आहे.
ओम श्री नागेश्वराय ओंकारेश्वराय श्री त्र्यंबकेश्वराय नमः.
तर मित्रांनो आता ही जी प्रदक्षिणेची जागा आहे म्हणजे जी स्पेशली बनवली आहे त्या लोकांनी, म्हणजे लोकांना त्रास होऊ नये म्हणून, तर याची मोठी आख्यायिका आहे ती आपण एक्सप्लोअर करूया. ती संपूर्ण प्रदक्षिणा आहे, अतिशय जागृत असं स्थान आहे हे.
त्याशिवाय मित्रांनो आता हे जे स्थान दिसत आहे दिसतं आहे हे जे स्थान दिसतं आहे ते अष्टभैरवचं आहे. याची आपण या मानकऱ्यांकडनं माहिती करून घेऊया. ते बघा, हे अष्टभैरव आहेत. अशी मुंबईमध्ये स्थानं मित्रांनो कमी आहेत, त्याच्यामुळे जवळच्या जवळ बऱ्याच लोकांनी मला कमेंट्स केलेले की जवळ अशी काही देवस्थानं असतील तर सांगा. तर नवसाला पावणारं असं श्री कोल्हापूर देवस्थान आहे आणि अष्टभैरव आहेत, याचीही माहिती नंतर आपण घेऊया. तर मित्रांनो इथे दर्शनाची वेळ आहे, म्हणजे हे जे देवस्थान आहे स्वयंभू काळभैरव मंदिर, सकाळी सहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. मंगलारती सकाळी साडेसात वाजता आहे. सायंकाळी चार ते आठ संध्या आरती सूर्यास्त, सोमवार सकाळी सहा ते रात्री आठ अशी सूचना आहे. आणि त्यानंतर त्या कालावधी तिथे येऊ नये असा हा नियम आहे इथला. स्वयंभू काळभैरव मंदिर आहे. तर हे संपूर्ण माहिती घेऊनच जर तुम्हाला यायची असेल तर संपूर्ण माहिती घेऊनच इथे या. तर मित्रांनो इथे बघा, असं तुम्ही जर व्यवस्थित जर बघितलात तर बाजूचा जो परिसर आहे संपूर्ण राऊंडमध्ये आहे, म्हणजे पिंडीचा आकार असतो त्याच टाईपमध्ये आणि आतमध्ये असलेलं देवस्थान पिंडीचंच आहे. आणि असं क्वचित जी देवस्थान आहेत की जिथे ॲटोमॅटिकली पिंडीचा आकार येतो, हा कोणी बनवलेला नाही. आणि खूप सुंदर असं स्थान आहे. या स्थानाला नक्की व्हिजिट करा. मी ह्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, व्हिजिट करा आणि ह्या स्थानाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो हे महादेवाचं तपश्चर्याचं स्थान आहे. इथे अजूनही अशी आख्यायिका आहे की ते तपश्चर्याला इथे बसतात. इतकं सुंदर स्थान आहे बघा. आणि इथे लिहिलेलं आहे, पण काही लोक अशी अज्ञानी आहेत की जे येऊन तरीसुद्धा याच्यावर बसतात, सेल्फी वगैरे काढतात. तर असं होता नाही, कारण हे महादेवाचं स्थान आहे. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जे काळभैरवाचं मंदिर आहे जे दहिसरमध्ये आहे आणि गंगा माता आणि Kali Mata अशी दोन देवस्थानं जी त्याच्या त्याच मंदिरामध्ये आहेत, त्या स्थानामध्ये आहेत, त्याचाही मोठा इतिहास आहे. हे मान्यवर जे जमलेले आहेत, र नरेश भाऊ आहेत, रामभाऊ आहेत आणि रामभाई आहेत, तर हे इथले स्थायिक आहेत, मानकरी आहेत. तर त्यांच्याकडनं असलेल्या ह्या जागेचा किंवा असलेल्या ह्या देवस्थानाचा इतिहास जाणून घ्यावा. नमस्कार.
नमस्कार.
तो नरेश भाई, क्या बताएंगे आप कि ये जो स्थान है कितने साल हो गए, कौन से साल में ये मतलब काल भैरव का मंदिर मालूम पड़ा कि यहाँ पे है?
अठारह सौ छप्पन में किसी गांव के मुखिया लोग जो उम्र वाले थे यहाँ पे आते जाते रहते थे, क्योंकि नदी से उनको काम था।
हम्म हम्म
वो हिसाब से यहाँ पे दिया अगरबत्ती लगाते थे, मन्नत बोलते थे, पूरा होता था। ऐसा ऐसा करके सब पब्लिक को धीरे धीरे मालूम पड़ने लगा। सब लोग अपने अपने श्रद्धा अनुसार आने जाने लगे।
ओके.
और यहाँ पे कहाँ कहाँ से भाविक आते हैं यहाँ पे, मतलब जो अभी ये स्थान तो फेमस होगा ही, तो कहाँ से कहाँ कहाँ से लोग यहाँ पे आते हैं भक्तगण?
अब भी बीच में पालघर से एक आदमी आया था दोपहर के टाइम पे, पे देखा था, उसको मालूम पड़ा कि यहाँ ऐसा ऐसा है, तो उसका कुल देवता करके वो यहाँ तक आया था।
हम्म
यहाँ तक आया, नारियल फूल जो भी उसके साथ श्रद्धा था चढ़ाया गया।
हम्म
यहाँ तक बीच में हम लोग दोपहर में कभी कभी बैठ जाते थे, काम पे नहीं जाते थे तो बैठ जाते थे, तो जो आदमी आते थे अपने को मुलाकात होती थी।
हम्म
एक तो चर्च गेट से भी आए थे।
हम्म
बाकी जो श्रद्धा है, जिसको मालूम जैसा पड़ता है वो आते हैं, दर्शन करते हैं अपना जो
तो यहाँ पे जो मन्नत मांगते हैं वो पूरा हो जाता है?
पूरा होता है, पूरा होता है, सौ टका पूरा होता है।
और किस किस प्रकार के मन्नत माना माना जाता है, मतलब कैसा न, मन्नत मांगते हैं यहाँ पे?
अपना अपना श्रद्धा के हिसाब से, जैसा, हाँ, जैसा श्रद्धा है, हाँ।
कि किसी को जैसा प्रॉब्लेम हो वैसा. आता येऊया आपण रामभाऊंकडे. रामभाऊ, काय सांगाल की हे जे स्थान आहे आणि त्यामध्ये असलेलं गंगा मातेचं आणि काली मातेचं जे पाषाण आहे, किती वर्षापूर्वीचं आहे आणि त्याचा इतिहास काय आहे?
हे गंगामातेचं स्थान आहे. हे एकोणीसशे पंच्याहत्तर साली एका इसमास नदीमध्ये सापडली ती. नदीमध्ये सापडल्यानंतर त्याने ती पाषाणमूर्ती घरी नेली. घरी नेली आणि त्याने घरामध्ये पूजा अर्चा करण्यासाठी सुरुवात केली. पण त्याला असा भास व्हायला लागला की हे स्थान तिचं इथे नसून कालभैरवाच्या इकडे आहे.
हम्म.
मग त्याने हे क- चौकशी करून त्याने इथेच आणली आणि कालभैरवाच्या मंदिरात तिची स्थापना केली.
हम्म.
आणि आता ती स्थापना केली तर तिचं स्थान असं दुसऱ्या बाजूला म- मंदिर बांधायचं म्हटलं तर ते हलत नाही जागेवरनं, म्हणजे तिचं स्थान तिथेच आहे कालभैरवाच्या बाजूला.
अच्छा, म्हणजे ती आता तिकडनं हलायला तयार नाही किंवा परमिशन देत नाही की मला इकडनं हलवा.
तयार नाही आहे, परमिशन देत नाही की मी इथून हलणार नाही म्हणून.
अच्छा, आणि इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे तरी पण नवस बोलले जातात?
इथे माणसं म्हणजे बहुतेक प्रकारचे नवस बोलले जातात आणि त्यांचे ते नवस पूर्णही होतात.
पूर्णही होतात.
म्हणजे त्यांच्या इच्छेनुसार ज्यांना काय अडती अडचणी असतील त्या हिशोबाने ते लोक आपापल्या परीने नवस बोलतात आणि त्यांचे ते नवस पूर्ण होतात.
हम्म. ओके. आणि ह्या परिसरामध्ये जे बोलतात की ह्या टायमिंगमध्येच यावं किंवा ह्या टायमिंगनंतर येऊ नये, ह्याचं रिझन काय आहे?
हां, ह्याचं रिझन असं आहे की हे पूर्ण जंगल असं एरिया आहे, म्हणजे पहिल्यापासून पूर्ण जंगलच होतं.
हं.
लोकवस्ती आता जास्त वाढली, पण तेव्हा असं होतं की सात नंतर इथे पूर्ण अंधार पडायचा. त्यावेळी अशी व्य व्यवस्थित अशी सगळी सोय नव्हती.
हं. हं.
आणि इथे अशी म्हणजे पूर्वजांचं प्रथा आहे की त्यांचा टायमिंग आणि महादेवांचं म्हणजे कालभैरवाचं ते बैठकीचं स्थान एक आहे.
हं. अच्छा.
त्या बैठकीच्या स्थानावरती त्याची हजेरी असते, म्हणजे ते येऊन इथे आराम करतात, विश्राम करतात.
हं.
असा इथल्या स्थानिक त्या वेळेत लोकांनी इथे येऊ नये असं ठरलं गेलं.
त्यामुळे त्यावेळेला लोकांनी इथे ओके. आणि तुमच्या बॅक साईडला जे आहे की महाराजांचं जे विश्रांती स्थान आहे, जे काळभैरवाचं विश्रांती स्थान आहे, त्याचा इतिहास काय आहे?
हं. महाराजांची तपश्चर्येची वेळ आहे अं, सकाळी साडेचार ते पाच वाजेपर्यंतची आणि संध्याकाळी सात ते रात्रीपर्यंत तेव्हा पण ह्या स्था टायमिंगमध्ये इथे कोण दिसत नाही आणि इथे कोणालाही परवानगी नाही.
ओके ओके म्हणजे हे जे स्थान आहे ते अच्छा, म्हणजे हे जे स्थान आहे ते त्यांचं अ, विश्रांती स्थान आहे किंवा तपश्चर्याचं स्थान आहे, त्याच्यामुळे कोणी डिस्टर्ब करू नये.
विश्रांती स्थान आहे, तपश्चर्येचं स्थान आहे. कोणी डिस्टर्ब करू नये म्हणून त्या टायमिंगमध्ये कोण येत नाही.
अभी आते हैं अपन अ, राम भाई के पास. अ, राम भाई, यहाँ पे आने के बाद मुझे बहुत ऐसा लग रहा है कि हर जगह पे काले कुत्ते हैं, उसका रीज़न क्या है?
हम्म,
मतलब वो भी थोड़ा सा समझ गया, इसके लिए आपसे पूछ रहा हूँ क्योंकि आप तो यहाँ के ही हो.
हम्म,
तो काले कुत्ते हर जगह पे इधर और उनको कोई डिस्टर्ब नहीं कर रहा, तो उसका रीज़न क्या है?
हम्म, ये जो है काल भैरव मंदिर है। ये मंदिर, ये जो मंदिर है काल भैरव का मंदिर है।
हम्म, जरा जोर से बोलना. हाँ.
इसके हिसाब से यहाँ ज़्यादा काला कुत्ता है, लाल कुत्ता है और बाकी सब लोग भाव से उनका उनको दूध चढ़ाते हैं, दूध पिलाते हैं, बिस्किट खिलाते हैं, सब लोग लाते हैं।
हम्म. ओके. हम्म.
मैं यहाँ का सेवक हूँ।
हम्म.
मैं यहाँ तीन साल से सेवा करता हूँ, सेवा करता हूँ।
सेवा कर रहे हैं.
ज़रूरत पड़ने पे जैसे कि त्यौहार हो गया तो बाबा को जो है हम लोग खीर का प्रसाद चढ़ाते हैं, बनाते खुद बनाते हैं, खुद यहीं खिलाते हैं, भगवान को भी खिलाते हैं और भक्तों को भी खिलाते हैं।
अच्छा. हम्म. ओके.
और बाकी यहाँ का जो साफ़ सफाई का ये सब मेरा काम है, मैं अपने मन में सोच के रखा हूँ, अपनी भी इच्छा है भगवान से, इसलिए मैं भगवान की सेवा करता हूँ।
हम्म.
यहाँ साक्षात काल भैरव हैं, साक्षात काल भैरव और महाकाल स्वयं शंभु हैं।
हम्म. हम्म.
ये मंदिर जो है काल भैरव के नाम से जाना जाता है, मगर यहाँ काल भैरव स्वयं शंभु महाकाल हैं।
ओके. हम्म.
उनका वो जो स्थान है वहाँ वो हमेशा समाधि पे बैठे रहते हैं। जो दिख रहा है ना, वो समाधि पे वहाँ बैठे रहते हैं, ध्यान में हमेशा बैठे रहते हैं।
ओके. हम्म.
जब आरती होने लगती है तब भोलेनाथ यहाँ आ जाते हैं।
ओके. हम्म.
माता पिता जो है हमेशा ध्यान में ही बैठे रहते हैं। ज़रूरत जिसको जैसे जिसका जैसा श्रद्धा रहता है वो हिसाब से उनको फल मिलता है। यहाँ कोई भी आदमी किसको भी कैसा भी तकलीफ रहने दो, इनके ऊपर भरोसा रहेगा, विश्वास रहेगा, वो हिसाब से भाव से <coughs> इनका सेवा करेगा, इनको वो हिसाब से मानेगा, उसका सब इच्छा पूरी होता है।
हम्म. हम्म.
मेरे नज़र के सामने यहाँ कितनों की इच्छा पूरी हो गई है।
हम्म.
मेरे नज़र के सामने तीन साल से मैं आ रहा हूँ।
किस किस प्रकार की इच्छा उनकी पूरी हो गई?
मतलब जैसे कब अब तकलीफ के ऊपर है, जैसे किसी को काम धंधे से परेशान है, अगर भोलेनाथ से विनती करेगा सच्चे मन से, उसको समझ में आएगा ये भगवान है, यहाँ भगवान है, उसका दुख दूर होता है।
हम्म. हम्म.
और जैसे कि किसी को कोई तकलीफ है, यहाँ तो अभी दो साल से एक औरत का लड़का गुम हो गया था।
हम्म.
अभी यही दिवाली पे दो साल के बाद वो आके भगवान का सेवा करती थी, मंदिर का सेवा करती थी, उसको जो है उसका दिवाली के दिन उसका लड़का आ गया।
हम्म. अच्छा.
मेरे नज़र के सामने वो खुद मेरे को बताया, राम भाई मेरा लड़का आ गया, हाँ भगवान की कृपा हो गई।
हम्म.
और कोई भी जैसे कोई भी तकलीफ रहेगा, एक लड़की है मेरे पहचान की, शाम के तुकाराम बाबा के साथ में सेवा करती है।
हम्म. हम्म.
उसको कैंसर हो गया था, हाँ, उसका किडनी फेल हो गया था और उसको लीवर भी ख़राब हो गया था।
ओके. हम्म.
बाबा की सेवा करने लगी, हाँ, इनकी कृपा हो गया, उसका सब नॉर्मल हो गया।
हम्म.
इसलिए वो आके तुकाराम के साथ शाम को ही सेवा करती है।
हम्म.
हाँ, यहाँ तो भाई जैसा तकलीफ रहेगा बाबा, क्योंकि ये स्वयं भगवान हैं, इनको सब पता है किसको क्या तकलीफ है।
हम्म.
जिस जिस भक्त को कोई भी तकलीफ रहता है वो हिसाब से इनसे विनती करता है, मन्नत मानता है, सब पूरा होता है।
हम्म.
मेरे ही लड़की की शादी नहीं हो रही थी, लड़का नहीं मिल रहा था।
हम्म.
मैंने भोलेनाथ से विनती किया, भोलेनाथ मेरे ऊपर भी दया करो।
हाथ मत रख, हाथ मत रख, डायरेक्ट सवारी आ जाती है ना।
एक एक ही एक ही एक ही दिन में, एक ही फोन में, एक ही फोन में मेरे लड़की का शादी यहीं पे पक्का हो गया। मैं भोलेनाथ के प्रसाद खिला के अपने रिश्तेदारों को यहीं पे लड़की भी देखा, यहीं पे सब कुछ पास हो गया।
मैं मान लो
कैसा भी कैसा भी मन्नत यहाँ पूरा होता है।
हम्म. हम्म.
इनकी से ऐसी कृपा है। ये तो स्वयं महाकाल हैं, स्वयं शंभु हैं ना।
मतलब अपना श्रद्धा जो है तो इधर हर किस्म का मतलब मन्नत पूरी होती है.
हाँ, श्रद्धा के ऊपर है, हाँ, श्रद्धा के ऊपर हाँ, मगर यहाँ गलत नहीं चलता है।
अच्छा.
जैसे कि आप अगर गलत सोचोगे किसी के बारे में, किसी का गलत करना चाहोगे तो ऐसा यहाँ नहीं होता है।
हम्म.
आप दंड मिलता है यहाँ, अच्छा भी होता है बुरा भी होता है। अगर यहाँ किसी के साथ तुम बुरा सोचोगे, बुरा करोगे तो उसका भी दंड उसको मिलता है।
तो बुरा ही होएगा. अच्छा, यहाँ पे अ, साल भर में मतलब कितने भाविक आते होंगे कि अ, जो अभी किसी का मन्नत रहता है या किसी का मन्नत पूरा करना होता है, साल भर में कितने भाविक आ सकते हैं यहाँ पे?
वैसे तो बहुत आते हैं, पूरा दिन आते रहते हैं, हैं?
अच्छा.
और बस बशर्ते क्या है कि बशर्ते क्या है कि दूर दूर से आते हैं। मैं तो यहाँ ग्यारह बजे तक रहता हूँ, इसके बाद में मैं चला जाता हूँ ड्यूटी पे।
हम्म. ओके.
शाम को अगर समय मिला तो आता हूँ, नहीं तो फिर सुबह में रोज़ आता हूँ।
Okay okay.
सुबह में रोज़।
तो अभी आते हैं नरेश भाई के पास. नरेश भाई, यहाँ पे साल भर में कौन सी कौन सी इधर प्रोग्राम होते हैं, मतलब जतरा या ऐसे क्या तो त्यौहार यहाँ पे किए जाते हैं काल भैरव के पास?
भैरव जयंती, संक्रांत का प्रोग्राम है और महाशिवरात्रि का प्रोग्राम है।
हम्म. अच्छा. हम्म.
ये सबसे बड़ा होता है, तीनों प्रोग्राम सबसे बड़ा होता है।
ओके.
हाँ, और कुछ हम भक्त लोग का इच्छा होता है कि संडे है या कोई दिन अच्छा है, भाई ये प्रोग्राम होना चाहिए, तो वो प्रोग्राम में पाँच सौ हज़ार आदमी ऐसे ही जुड़ जाते हैं।
हम्म.
भोलेनाथ का भजन भी होता है, सब कुछ होता है।
हम्म.
खीर का प्रसाद है, कभी कभी दाल चावल बाटी चोखा भी लगा देते हैं हम लोग।
और कितने भाविक आते हैं उस टाइम पे?
कम से कम डेढ़ से दो हज़ार तो उस टाइम रहते ही है। बाटी चोखा का प्रोग्राम हुआ तो डेढ़ हज़ार आदमी तो किधर भी नहीं गए।
आते ही आते हैं.
हाँ, आते ही है।
अच्छा, रामभाऊंना विचारूया की रामभाऊ, जर ज्या भाविकांना इथे यायचं असेल, तशी तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, या जागेची लोकेशन देतो आहे, गुगल मॅप देतो आहे, तर तुम्ही काय सांगाल की जर यायचं असेल ज्या लोकांना इथे, तर त्यांनी कसं यावं, म्हणजे त्यांना क- किती सोपं पडेल की इथे येईपर्यंत?
दहिसर स्टेशनवरनं हार्डली इथे यायला पंधरा ते वीस मिनटं लागतात.
पंधरा ते वीस मिनटं.
दहिसर स्टेशनला उतरल्यानंतर दहिसर गावठण म्हणून विचारायचं. दहिसर गावठण विचारल्यानंतर महादेवाचं स्थान सांगितलं ना, स्वयंभू कालभैरवाचं स्थान गावठण गावठणमध्ये स्मशान स्मशान स्मशानभूमीच्या पुढे असं.
हं. आणि तरीसुद्धा परत एकदा सांगा आपल्या भा- भाविकांना की किती वाजेपर्यंत त्यांनी इथे यावं, कारण काय असतं कधी कधी लांबून येणाऱ्या माणसाला पाठीपुढे टाईम होऊ शकतो, अ, तर त्या हिशोबाने लोक मग येतील, तर काय सांगाल की किती वाजेपर्यंत इथे येणं योग्य आहे?
सुबह सात बजे से शाम को सात बजे तक आके जाएं,
सब सब
उसके बाद एंट्री,
उसके बाद में मत आए, क्योंकि सब कभी छोटा दिल वाला है, कभी सामने आ गए,
उसके बाद में.
हां,
क्योंकि वो बहुत घूमते रहते हैं, बाकी किसी को आज तक तकलीफ
अच्छा, नाही
हां
नहीं दी।
तर तुम्ही काय सांगाल अ, रामभाऊ की इथे जे अ, सापाचं दर्शन होतं, कारण शंकराचं स्थान असल्यामुळे साप असणे जरुरीच आहे, तर कित्येक लोकांनी इथे बघितले असतील किंवा अनुभव घेतला असेल, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां हो. बऱ्याच भाविकांनी तसं त्यांना म्हणजे दर्शन मिळालेलं आहे नागराजांचं.
पण त्रास दिला नाही कोणाला,
कोणाला त्रास नाही दिला. येतात आपले इथे फिरतात आणि मग ते आपल्या स्थानावरती परत जातात.
परत स्थानावर जातात, म्हणजे कोणालाही त्रास न देता.
कोणालाही त्रास नाही देत आणि कोणी भाविक त्यांनाही त्रास देत नाही.
Okay okay. और क्या बता सकते हैं राम भाई कि यहाँ पे क्या फैसिलिटीज है, जो भाविक आएंगे, समझो प्रदक्षिणा करना है तो प्रदक्षिणा के लिए क्या सिस्टम यहाँ पे रखा हुआ है?
मतलब ये जो कोल्हापुर क्षेत्र है, ये जो स्थान है कोल्हापुर क्षेत्र है,
ए मातृ तू इधर आ, उधर मत
हम्म
स्थान का नाम ही कोल्हापुर क्षेत्र है।
जा तू अभी बैठ।
हम्म
पाँच बार, सात बार, ग्यारह बार जो अपना परिक्र परिक्रमा करता है,
वो मन्नत के हिसाब से जैसे हम मांगेंगे,
हम्म
विनती करता है भोलेनाथ से, हमारा दुख दूर करो।
हम्म
परिक्रमा करते करते जो है विनती करते हैं तो उनका दुख दूर होता है।
अच्छा,
हाँ, और यहाँ सबसे ज़्यादा जो है गर्दी शिवरात्रि को होता है, शिवरात्रि को होता है।
ओके.
अभी तो हम लोग ये रामलला का भी उत्सव मनाए थे, सब झंडा लहराए थे, सब दीपक जलाए थे, चारों बाजू जलाए थे।
हम्म
हम वीडियो तो हमारे पास पड़ा है,
हम्म हम्म
सब जगह दीपक जलाए थे, प्रोग्राम किए थे, खीर का प्रोग्राम किए थे, सब भक्तों को खिलाए थे।
हम्म
काफ़ी गर्दी थी, मगर गर्दी यहाँ सबसे ज़्यादा शिवरात्रि के दिन होती है।
ज़्यादा करके.
शिवरात्रि को तो इतना गर्दी कि आदमी गिन नहीं पाएगा कितना गर्दी होती है।
सुबह सात बजे से जो लाइन चालू होता है, रात को ग्यारह बजे तक लाइन रहती है,
बस
ओके ओके.
लाइन कम होती नहीं।
हाँ, ये जो पूरा जो जगह है हीरानंदानी का है, उसने ही सब कुछ ये नाग देवता का स्थान बना के दिया है
हम्म
तो तुमको कान में जो सुनाई पड़ा था नाग देवता का, वो विषय खाली बोलो और कुछ मत बोलो तुम।
भाई। नहीं, मैं तो पहली बार यहाँ आया था, जब ऐसे ध्यान लगा के बैठा इसी मंदिर में, तो मेरे को ऐसा लग रहा था कि जैसे कि कोई नाग फूंक मार रहा है।
हम्म हम्म,
दो तीन बार आवाज़ किया, फिर मैंने आँख खोला, हाँ, फिर मैं इधर देखने लगा तो नरेश भाई बोलते हैं कि क्या देख रहे हो?
हम्म,
मैं बोला मेरे को इधर से नाग का आवाज़ आ रहा था।
हम्म,
तो बोलते हैं वहाँ नाग देवता का स्थान है। तो फिर मैं गया, नाग देवता का स्थान देखा और वो जो है हीरानंदानी जो बिल्डर है उसने ही नाग देवता को वहाँ स्थापना किया है, क्योंकि उसको नाग से ही तकलीफ था, क्योंकि बिल्डिंग में सब जगह नाग निकलते थे, ऐसा मैं सुना हूँ।
हम्म, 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 हम्म,
बिल्डिंग तो बन के पैंतीस साल से ऐसे बंद पड़ी है,
हम्म,
मगर सब नाग निकलते थे, सब परेशान हो जाते थे जो वर्कर जो काम करते थे। तो वो किसी ने बताया कि भाई विधि विधान इनका पूजा करो, उनका स्थान बनाए, फिर जो है वो बिल्डिंग तैयार हो गया। तो बिल्डिंग तभी से इसे रुका पड़ा है।
हम्म,
अभी वॉचमैन सब लोग जो है बिल्डिंग में भी हैं, बाहर भी हैं, और बाकी जो है उनको पगार हीरानंदानी देते हैं। आते जाते हमको भी अगर मंदिर में कुछ भी प्रोग्राम करना रहता है तो वॉचमैन बोलता है कि भाई हमको एक लेटर दे दो, बाद में तुम प्रोग्राम करो, क्योंकि ये पूरा जो जगह है बावन एकड़ का है।
हम्म, हम्म,
भोलेनाथ का स्थान तो अठारह सौ छप्पन का है, पहले तो भोलेनाथ का स्थान ही था, बाद में उसने जगह लिया।
हम्म.
यहाँ का सब यही सब बात है।
हो. आज मित्रांनो काळभैरवा मंदिरात आलेलो. या काळभैरव मंदिरामधले हे जे मानकरी आहेत, नरेश भाऊ आहेत, रामभाऊ आहेत, रामबाई आहेत, खूप चांगली माहिती दिलेली आहे. आणि ज्या भक्तगणांना इथे यायचं असेल दर्शनासाठी किंवा नवस असतील तर ह्या मान्यवरांचे मोबाईल नंबर पण देतो आहे. जो काय बायचान्स चूकभूल झाली असेल, पाठीपुढे झालं असेल किंवा नवस नवसाबद्दल काय विचारपूस करायची असेल किंवा काही प्रोग्राम्स असतात त्याच्यासाठी विचारपूस करायची असेल त्यांना नक्की कॉल करा. आणि आज Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांनी महत्त्वाची माहिती आज दिलेली आहे, कारण बरेच लोकांचे कमेंट्स होते की मुंबईमध्ये असं काय देवस्थान असेल तर प्लीज दाखवा. तर आज दहिसरला आलो आहे आणि यामध्ये आमचे जनार्दन नाईक साहेब आहेत, त्यांनी खूप मोठं मोलाचं असं मला सहकार्य केलेलं आहे आणि ते प्रॉपर दहिसरचे आहेत आणि चांगले कॅमेरेमन आहेत. तर त्यांनी ही जागा दाखवली, त्यांच्याही मुळात आभार मानतो आणि तिन्ही मान्यवरांचे पण मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.
ये हमारी माधुरी को जो भी आवाज माधुरी से देगा वो ये देखो,
हम्म. लड्डू,
हाँ लाडू खाएंगी और आराम से, खाली माधुरी बोलोगे तो किधर भी रहेंगे वो भाग के आएंगे। ले ले।
वा. <laughs> तर मित्रांनो आता आम्ही जातो आहे नागदेवतेचं जे मंदिर आहे, बरोबर ना रामभाऊ?
हो, नाग हो, नागदेवता.
नागदेवतेचं मंदिर ना? Okay okay. तर आता जातो आहे नागदेवतेचं मंदिर आहे. त्याच्यानंतर ही हिरानंदानीची बिल्डिंग आहे. तर त्याचाही मोठा इतिहास आहे, पण तो एक्सप्लोअर करू शकत नाही. असे बऱ्याच गोष्टी इथे जे बोलतात ना विचाराच्या बाहेरचे आहेत, पण ते काही गोष्टी बंधनात असल्यामुळे सांगू शकत नाही. आणि जवळपास जे राहत असतील त्यांनी खरोखर इथे यावं आणि नवस बोलावं.
हे बघा, हे अर्धवट राहिलेलं काम आहे. म्हणजे ह्या क्षेत्रात हे देवस्थान कुठेही खोदकाम वगैरे करायला देत नाही. आणि आता आपण आलो आहे नागदेवतेच्या मंदिराकडे. ह्याला किती वर्ष झाले असतील रामभाऊ?
याला बिल्डिंगला झाली ना तेवढी.
तेवढीच. अच्छा, म्हणजे त्या कालावधीत मिळालं काय देवस्थान?
हां, हो, त्या कालावधीत म्हणजे इथे हे बिल्डिंग बांधायच्या वेळेस त्यांना अडचण येत होती.
अच्छा,
सगळ्याच ठिकाणी तिथे सगळे म्हणजे नाग वगैरे दिसत होते, साप वगैरे.
ओके ओके हां
तर मग त्यांनी चौकशी केली तर तिथे त्यांना सांगण्यात आलं की इथे तुम्ही नागदेवताचं मंदिर एक बांधा.
हां
मग ते न मंदिर असं छोटंसं मंदिर बांधलं त्यांनी.
हां.
मग मंदिर बांधल्यानंतर त्यांना तो त्रास कमी झाला.
अच्छा, म्हणजे त्याच्यानंतर काम चालू झालं.
त्याच्यानंतर
अरे वा. बघा मित्रांनो, कशी जबरदस्त देवस्थान आपल्या मुंबईत आहे. बरेच लोकांनी मला कमेंट्स केलेले, अशी जवळ जर असतील काही देवस्थानं कडक तर दाखवा. तर आज स्पेशली आलेलो आहे. आणि या जनार्दन नाईक साहेब आहेत की ज्यांनी ज्या सॉरी हे जितेंद्र नाईक साहेब आहेत की ज्यांनी चांगले कॅमेरामॅन आहेत आणि त्यांचाही इंट्रो याच्यासाठी देतो आहे की काही तुम्हाला लग्नकार्य असेल किंवा कुठलाही समारंभ असतील तर फोटोग्राफी अतिशय सुंदर आहे आणि खूप जाणकार अशी व्यक्ती आहे.
जितेंद्र जितेंद्र
आज त्यांच्यामुळे हे स्थान मला बघायला मिळालं. त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि सपोर्ट करा.
Thank you.
आपला मराठी माणूस आहे, मालवणी माणूस आहे. जर काही ऑर्डर असतील तर त्यांचाही मोबाईल नंबर देतो आहे, कॉल करा आणि त्यांच्याशी संपर्क साधून तुमचा जो काही कार्यक्रम असेल, समारंभ असेल त्याच्यासाठी त्यांना नक्की
माझं काम बघायचं असेल तर जितेंद्र नाईक म्हणून फेसबुकला माझं अकाउंट पण आहे आणि इंस्टाग्रामला सुद्धा आहे आणि यूट्यूबला जितेंद्र अनिल नाईक म्हणून यूट्यूब चॅनल आहे.
अकाउंट आहे. ओके
त्याच्यावर गोल्डन कलरचा लोगो आहे, तुम्हाला कळेलच फोटोग्राफीचा लोगो आहे.
ओके
तुम्ही त्याच्यावर माझं काम पण बघू शकता.
ओके. आणि मी यांची लिंक संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. Thank you very much.
Thank you very much.
Okay. तर मित्रांनो हे बघा, हे नागदेवतेचं मंदिर आहे. जबरदस्त अशी मूर्ती आहे बघा. पाषाणीच आहे ना? नाही जास्त लाईट होणार. तो राम भाई, ये जो बाजू में झोपड़ा जो है, इसका क्या मतलब ये है कि क्या प्रॉब्लम था, क्या कैसा क्या था?
पहले नाग देवता का स्थान ये झाड़ में था।
हाँ
यहाँ ये झोपड़ा तोड़ने के लिए जिसपी आई थी, झोपड़ा तोड़ नहीं पाया, जिसपी में आग लग गई, उसका चैनल टूट गया।
हाँ हाँ।
दस पंद्रह दिन यहीं पे खड़ा था, बाद में फिर जाके वो लोग ने नाग देवता का स्थान बनाया, झोपड़ा ऐसे ही छोड़ दिया।
अच्छा, मतलब इतना पावरफुल जो देवस्थान है.
हाँ, तब जाके नाग देवता की ग्यारह दिन विधि विधान से पूजा करके फिर उनका स्थान बनाए, फिर नाग देवता का सब पूजा करते हैं। ये कालिया नाग है।
Okay okay.
हम्म हम्म।
असा मित्रांनो परिसर आहे हे बघा. आणि ही जी समोर दिसते ती बिल्डिंग आहे की ज्याचा इतिहास रामभाऊनी सांगितलेला आहे की काही गोष्टी अशा आहेत की ज्या श्रद्धा अंधश्रद्धेच्या पलीकडे आहे आणि त्या आज एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतो आहे मी. दहिसर गावात आहे आणि जे मुंबईत आहेत त्यांना अगदी जवळ असलेलं हे देवस्थान आहे. आलात तर नक्की या. आणि होय महाराजा या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा की आपल्या मुंबईकरांना हे संपूर्ण माहिती मिळून दे.